अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज माननीय जिल्हाधिकारी साहब के कार्यालय के सामने बांधकाम मजदूरों को न्याय मिलने के लिए ये तीव्र आंदोलन रखा गया है. जो महाराष्ट्र शासन ने बांधकाम मजदूरों के लिए सुरक्षा संच और पेटी जो गृह उपयोगी संच जो वाटप का कार्यक्रम रखा हुआ, लेकिन यहाँ पे बहुत बड़ा भ्रष्टाचार हो रहा है. कामगार उपायुक्त कार्यालय से आज की जो सरकार है, भाजपा सरकार है, जो शिंदे सरकार है, इन्हीं लोगों का ये कामगार अधिकारी काम सुनते, इनको ही कैंप देते और ये कैंप के अंदर रात बेरात कहाँ भी जहाँ इनकी मनमानी है वहाँ पे इनके कैंप लिए जा रहे हैं. और जो संगठना 2013 से जो कामगारों के हित के लिए, कामगारों को सरकार की स्कीम मिलाने के लिए जो काम करे, ऐसे संगठना को डावलने का काम ये कामगार उपायुक्त, सहायक आयुक्त, ये सब ऑफिस स्टाफ इनको डावलने का काम कर रहे हैं. और आज जो हमने आंदोलन रखा है, क्या आने वाले 2-8 दिन के अंदर आचार संहिता लगने वाली है. हजारों के संख्या में जो बहुत सारे बांधकाम मजदूरों को ये बर्तनों की किट नहीं मिल रही. ये किट मिलने के लिए, मान्य अधिकारी से न्याय मिलने के लिए आज ये आंदोलन रखा गया है.
कौन कौन सी इसके अंदर ऐसे आटे डाली गई है?
फिलहाल में यहाँ पे कोई भी आड़ डाली गई नहीं, लेकिन
फोटो की कुछ हमने सुने, फोटो भी तो होनी चाहिए. आप जब फॉर्म भरते हैं तो उसका फौड़ा मारता हुआ, मिस्त्री काम करता हुआ, फोटो भी
बहुत सारे जगहों पे बांधकाम मजदूरों को 90 दिन का प्रमाण पत्र मिलना चाहिए, लेकिन कुछ ऐसे जगहों पे ऐसा बताया जाता है कि भाई तुम कहाँ पे काम कर, तुम्हारे कहाँ पे काम चालू है, तुम कहाँ 90 दिन काम करे, उसका वर्क ऑर्डर लेके आओ, उसका पगार शीट लेके आओ. लेकिन ये नाका कामगार है, ये कहाँ से पगार शीट लाएंगे? 2 दिन यहाँ तो 2 दिन वहाँ पे एक कामगार बांधकाम मजदूर काम करते. ये ऐसे आठ अभी मंडल डाले वाली है. और दूसरी बात, आज जो आंदोलन है ये बांधकाम मजदूरों को जो बर्तन संच मिलना चाहिए, लेकिन वो मिल नहीं रहा बहुत सारे कामगारों को, इसलिए आंदोलन छेड़ा गया है आज का.
अगर ये मांग पूरी नहीं हुई, इसके आगे क्या करेंगे? ये आने वाली जो विधानसभा निवडणूक है, इलेक्शन है, उसके ऊपर आपकी क्या किस तरीके से नजर है?
ये अगर हमारी मांगने अगर पूरी नहीं हुई ये 2-8 दिन के अंदर, हमारे यहाँ पे जितने भी आंदोलनकारी कामगार है, इनको अगर गृह उपयोगी संच और सुरक्षा नहीं मिला गया तो हम खुलेआम ये सरकार को विरोध करेंगे और कोई भी बांधकाम मजदूर जो कामगार के विरोध में है, ऐसे को कोई भी हम मतदान नहीं करेंगे.
अधिकारी कार्यालय साहेब यांच्याकडे आज निवेदन दिलं. या निवेदनाच्या मार्फत ज्या काही अटी होत्या त्या आम्ही संपूर्ण अटी लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहे आणि लेखी स्वरूपामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या आमच्या पूर्ण मागण्या विचार करू आणि 2 दिवसाच्या आतमध्ये KYC सुद्धा चालू करू, या ठिकाणी कलेक्टर साहेबासमोर बैठक लावण्याचं काम या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरी हे सर्व संघटना या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व कामगार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जेणेकरून कामगारांच्या न्यायासाठी अशा संघटना कंटिन्यू लढत राहिल्या पाहिजे आणि त्या कोणीतरी त्याच्या पुढं त्याच्यासमोर आलं पाहिजे आणि कामगारांना कसा न्याय मिळेल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामधून आपल्याला सर्वांना मार्ग दिलेला आहे. त्या मार्गातून आपण कसं पुढे जावा, आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत संपूर्ण आज घरकुलची योजना असू द्या, आज डिलिव्हरीची एखादी महिला असू द्या, त्या महिलाला सुद्धा त्या ठिकाणी टाळण्यात जातं. त्या ठिकाणी सुशिवृत्तीचा प्रॉब्लेम असू द्या, त्या त्या ठिकाणी सुद्धा त्यांना टाळण्यात येतं. अनेक संकट आहे ते या ठिकाणचे. आम्ही उपायुक्त साहेबांना, जे चंद्रकांत राऊत साहेब आहे, यांना वारंवार आदेश देण्याचं काम म्हणजे लेखी स्वरूपामध्ये त्यांना लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, थोड्या दिवसात, थोड्या दिवसात हे संपूर्ण काम उपलब्ध होईल. पण असं कोणत्याही प्रकारचं उपलब्ध न झाल्यामुळं आज या ठिकाणी सर्व संघटना एका जुटीवर आलेल्या आणि त्या ठिकाणी आज जिल्हाधिकारी या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे.
मुख्य मागणी काय होती?
आमच्या मागण्या KYC चालू करण्यात यावा. आज जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर KYC चालू असेल तर औरंगाबाद जिल्हाच का बंद? याच्या मागचं कारण आज आम्ही सुद्धा चिंतत आहे का ते कारण काय आहे, ते कारण सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे. वारंवार अधिकारी फक्त उडाउडीचे उत्तरं सांगतात, ते उडाउडीचे उत्तरं नको आम्हाला, आम्हाला त्याचं संपूर्ण माहिती पाहिजे. तुम्ही औरंगाबाद शहराची KYC का बंद केली आणि कामगारांची पिळवणूक का करताय, म्हणून याच्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो.
भांडे पण वाटप होत नाही, याच्यावर तुम्ही काय काय म्हणणार?
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांना लेटर दिलेलं आहे. त्याने संपूर्ण माहिती ऐकून घेतली आणि त्याने सांगितलं आम्ही 2 दिवसामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांकडे मिटिंग लावणार. उद्यापर्यंत त्यांना कामगार उपायुक्त यांना लेटर स्वरूपाचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पोहोचणार आहे.
आज जे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि अन्याय अत्याचारी अशा इंग्रजांना या देशातून पळवून लावलं, त्या जयंतीनिमित्तानं तसेच आमच्या औरंगाबाद जिल्ह्यातील ज्या बांधकाम मजुरावर जो गृह उपयोगी संचाचा जो वाटपाबद्दल जो अन्याय अत्याचार चालला आहे, इथं आमदार खासदार या लोकांना सर्वात पहिलं प्राधान्य दिलं जातं आहे आणि जे सर्वसामान्य जे संघटना 2013पासून कामगारांसाठी काम करते, बांधकाम मजुरांसाठी, आणि त्यांच्यापर्यंत सरकारी ज्या मुलांचं शिक्षण असो, घरकुल योजना असो, ज्या मोठमोठ्या योजना आहेत त्या योजना त्या कामगारापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. अशा कामगारांना हे कामगार उपायुक्त सहाय्यक आयुक्त या योजनापासून वंचित ठेवत आहेत. अशा कामगार उपायुक्त अधिकाऱ्याविरोधात आम्ही आज हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. ज्या 11 सप्टेंबरपासून ज्या गृहोपयोगी संचाची KYC बंद करण्यात आलेली आहे आणि रात्रीच्या अंधारामध्ये आमदार खासदारांचे आणि जे देवाणघेवाण करत अशा लोकांचे कॅम्प यांना अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात या सर्वसामान्य बांधकाम मजुरांनी आणि सर्व ज्या संघटना जिकडे जमलेल्या आहेत या संघटना मिळून आज मान्य अधिकारी साहेबांकडे न्याय मिळवण्यासाठी या कार्यालयासमोर आम्ही एक आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलंय की आम्हाला या कामगारांना न्याय मिळवून द्या आणि या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे गृहोपयोगी संच या सर्वसामान्य बांधकाम मजुरांपर्यंत पोहोचले पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. मी कमलेश दाभाडे, आंदोलन जनरल कामगार युनियन या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो की आज गांधी जयंतीनिमित्त प्रशासनाने आम्हाला जे सहकार्य केलं त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि प्रशासनाला सर्व कामगार संघटना अध्यक्षामार्फत एवढी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि जी बंद असलेली गृहोपयोगी संस्थेसाठी KYC ही लवकरात लवकर चालू करावी, अन्यथा येत्या काही दिवसामध्ये आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू. ठीक.
औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज गांधीगिरीच्या पद्धतीने सर्व महासंघ कामगार संघटनेच्या वतीने जे औरंगाबादमधली आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जे कामगारांसाठी जो जो गृहोपयोगी साहित्य संच हा आतापर्यंत कामगार उपायुक्त कार्यालयाच्या मार्फत त्यांच्या मर्जीतल्या आमदार खासदारांच्या यांच्या पत्रानुसार सर्व त्यांच्या एजंटनुसार किंवा कामगारांच्या KYCचे फॉर्म त्यांचे वाटप झालेलं आहे. परंतु आजची परिस्थिती अशी आहे तर सर्वसाधारण कामगार तर त्यांच्या कामगारांच्या त्यांनी स्वतः नोंदण्या करून काही कामगारांच्या संघटनेमार्फत पण नोंदणी केलेल्या आहेत, पण ऑफिस कामगार उपायुक्त यांच्या मार्फत आतापर्यंत सर्व संघटनावर अन्याय करण्यात आला आहे. सर्वसाधारण कामगारांना आतापर्यंत सुरक्षा किट वाटप आणि गृहोपयोगी साहित्य वाटप या संच आतापर्यंत KYC पण बंद केलेले आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाटप चालू असून आपल्या औरंगाबाद जिल्ह्याची KYC बंद आहे. तरी आम्ही आज सर्व संघ महासंघाच्या वतीने कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की ताबडतोब सर्वांनी KYC करून जो वंचित कामगार वर्ग आहेत यांना आचारसंहिता लागण्याच्या पहिले KYC करून घ्यावी अशी विनंती करण्यात आली.
या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आमच्या हमखास मैदानपासून त्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आपल्या सर्व कामगार संघटनेच्या सर्व प्रतिनिधी अध्यक्षांनी मिळून जो हा मोर्चा इथं काढलेला आहे, आमच्या प्रमुख मागण्या ह्या होत्या की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे संचाचे वाटप जे चालू आहे त्याचे प्रत्येक ठिकाणी कॅम्प चालू आहे, परंतु आपल्या छत्रपती संभाजीनगर, आपल्या औरंगाबाद या ठिकाणी हे कॅम्प जाणून बुजून बंद करण्यात आलेले आहे. 11 सप्टेंबर 2024 पासून या कामगार उपायुक्त कार्यालयाने इथले कोणाचेही वरून लेखी आदेश नसताना, सचिवाचे नाही, कामगार मंत्रीचे नाही, वरून कोणतेही आदेश नसताना त्यांनी अचानकपणे मनमानी कारभार करून हे कॅम्प सर्व बंद केलेले आहे व काही अर्ध्या रात्री काही मोजक्या ठिकाणी हे कॅम्प चालू असतात. व दुसरी आमची त्वरित ही मागणी आहे की त्वरित, कारण की 10 एक दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहेत, तर बाकीच्या या कामगारांनी जायचं कुठं? आज तुम्ही बघितलं असाल आमच्या माय माऊली गावातून पायी पायी अनवळी पायाने इथं चालत आलेलं आहे, फक्त त्यांच्या न्याय मागण्यासाठी त्या इथं आलेलं आहे. तर लवकरात लवकर या 2 दिवसामध्ये आमच्या त्या मागण्या मंजूर करा म्हणून आम्ही उपजिल्हाधिकारी यांना भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की त्वरित आम्ही त्याच्यावर एक पत्र काढून आम्ही जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व अध्यक्षासोबत आम्ही बैठक घडवून आणू व याचा मार्ग काढू. कारण आमच्या मागण्या त्याच आहे की पटकन त्वरित बायोमेट्रिक कॅम्प चालू करण्यात यावा व या 8-10 दिवसामध्ये जे स्कॉलरशिपचा जो विषय आहे की दररोज फक्त 250चा लॉट हा अर्ज करताना येतो, तर आमची विनंती होती की 10 दिवसाच्या याच्यामध्ये हजारोची डेली एक दिवसामध्ये त्याची लॉट घेण्यात यावा. त्याच्यावर बी आम्हाला उपजिल्हाधिकारी साहेबांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. आजच्या संहितेच्यामध्ये त्वरित ते आम्हाला 2 दिवसामध्ये बैठक घेऊन या निर्णय मार्गी लावणार आहे. यासाठी आमच्या सर्व संघटनेचे अध्यक्ष सर्वांनी इथं मेहनत केली, सर्वांनी आपल्या मनाने प्रयत्न करून इथपर्यंत आला, तर सर्वांचे मी आभार व्यक्त मानतो व आजचा हा कार्यक्रम चांगला झाला असं सांगतो.
भाऊ, महासंघामध्ये किती संघटना आहे आणि जर शासनाने तुमच्या मागणी मान्य नाही केल्या तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
हा. दादा, हा आमचं तुम्हाला पहिले सुरुवातीला सांगितलं की सर्व कामगार संघटना मिळून हा मोर्चा आहे. आपल्याला माहीत नसेल, काल आम्ही मोजून आमच्या काहीतरी 70च्या आसपास काही संघटना होतात, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज जेव्हा आम्ही सकाळी तिथं आलो तर अजून बऱ्याच पक्षाच्या संघटना, अनेक संघटना आम्हाला इथं जॉईन झाला, त्यांनी पाठिंबा जाहीर केला. आमचा फक्त एकच उद्देश आहे की ह्या आमच्या बांधकाम कामगार जे नोंदीत बांधकाम कामगार आहे यांना न्याय देण्यात यावा, फक्त आमचा एवढाच विषय आहे.
2 दिवसात निर्णय दिला नाही जिल्हाधिकाऱ्यांनी तर पुढची भूमिका काय राहणार?
हा, यासाठी यानंतर अमोल भैया बोलतो.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब रविवारी शहरात येत आहेत. आज आम्ही शासनाला जबाब विचारलेला आहे, जिल्हाधिकारी प्रशासनाला. उद्या आम्ही त्यांना त्या ठिकाणी जाऊन जबाब विचारू की बाबा तुम्ही एकनाथा नाथाचे एकनाथ आहात, मग आमचे एकनाथ कोण?
अशी सध्याची परिस्थिती उद्भवली आहे. जर ते आमच्या ऐकण्यात असतील तर आजच ते तुमच्या माध्यमातून आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि उद्याच्या उद्या आमचं काम चालू होईल आणि सगळ्या काही मागण्या आहेत त्या मार्गी लागतील आणि कामगारांना, वंचित कामगारांना त्यांच्या न्याय हक्काचं सुरक्षा संच, आवश्यक संच प्राप्त होईल, हीच भावना आमची राहील. यानंतर जर आमच्याकडनं ह्या काही गोष्टी नाही केल्या तर येणाऱ्या विधानसभेची निवडणूक सुद्धा आहे. कामगाराचे सायलेंट मत आहेत, ते कुणाला द्यायचे किंवा कुणाला नाही द्यायचे हे आम्ही ठरवू शकतो. ही पण बाब आपण आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.